Purandar तालुक्यातील एक मोठी बाजारपेठ असलेल्या Nira गावामध्ये Nira गावची लोकसंख्या आता 25 ते 30 हजाराच्या आसपास झालेली आहे. या अनुषंगाने गेल्या काही वर्षापासून येथील नागरिक Nira ग्रामपंचायतीचे रूपांतर Nira नगरपंचायत किंवा नगर परिषदेमध्ये व्हावे अशी मागणी करत आहेत. याच अनुषंगाने काही ग्रामस्थ आहेत ते उपोषणाला बसलेले आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. याच उपोषणामध्ये Nira ग्रामपंचायतीच्या विद्यमान सदस्यांचा देखील समावेश आहे. विद्यमान सदस्य आहात ग्रामपंचायतमध्ये आपण आणि आता आपल्याला उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागलाय, काय कारण आहे?
2018 पासून आम्ही ह्या ग्रामपंचायतची नगर परिषद करण्यासाठी पाठपुरावा करत आहोत. शासनाने वारंवार पत्रव्यवहार केला, परंतु ग्रामपंचायतमध्ये मिटिंगही झाली, सर्व सदस्यांनी बहुमताने ठरावही मंजूर केला की आपण ग्रामसभा लावा. पण विद्यमान सरपंच आहेत, त्यांची काही वैयक्तिक किंवा अडचण आहे, त्यामुळे ते जाणून बुजून ती टाळाटाळ करत आहेत. माझं सरपंचाने आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगणं आहे की ग्रामसभा आजही लावायची आणि 13 तारखेला लावायची, पण 13 तारखेला लावण्याचं कारण आपण स्पष्ट करा. कारण का मागच्या 2000 ऑक्टोबर 2024 मध्ये महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागाने पत्रव्यवहार केला, त्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांनी आता तात्काळ ह्यांची वाट बघून ठराव शासन दरबारी पाठवलेला आहे. थोडंसं चुकीच्या प्रकारचं राजकारण चाललंय. ह्या राजकारणामध्ये आपल्यातलेच काही लोक सीओनपाशी जाऊन बसतात, बीडीओनपाशी जाऊन बसतात, म्हणतात की तुम्ही ठराव काय वरती प्रेशर आम्हाला करू नका, ही नगर परिषद आम्हाला करायची नाही, गावच्या लोकांची मानसिकता नाही. अहो, लोकांची मानसिकता आहे की नाही ती जनता ठरवल ना, तुम्ही आम्ही ठरवणारे कोण? आज लोकांना जे काय घरात चार पैसे मिळाना, त्यांना रोजगार मिळाना, कर्जाच्या डोंगराखाली ते दबून चाललेले आहेत. आज शेतीमध्ये आम्ही कितीतरी वर्ष काढलेले आहेत. हे Nira शहर पूर्णपणे भकास झालेलं आहे. ग्रामपंचायतमध्ये कुठली जरी बॉडी आणि कुठल्याही पॅनलची सत्ता जरी आली तर त्याची एवढी कॅपॅसिटी इथून पुढे नाही की 25 ते 28 हजार लोकसंख्येच्या लोकांना, मी लोकसंख्या का म्हणतोय, कारण का गुळुंचे, पिंपरे, निंबूत, पाडेगाव ज्या आसपासची गावाची लोक आहेत ते राहतात इथं, मतदान त्या गावात करतात, पण त्यांना पाणी असेल, वीज असेल, घनकचऱ्यासाठी घंटा गाडी असेल, सगळा खर्च हा ग्रामपंचायतला करायला लागतो. लोकसंख्या वाढून गेलेली आहे. लोकसंख्येमध्ये आणि मतदानामध्ये जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त फरक झालेला आहे. माझं आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरपंचांना आणि जे कोणी विरोध करत असतील त्यांना विनंती आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का नगरपंचायत होण्यासाठी इथं काही लोक विरोध करतायत?
हा, 100% विरोध आहे. अहो, नेते विरोध करतात, ज्यांना जिल्हा परिषद पंचायत समिती लढवायची, मी एका नेत्याला म्हणत नाही, जिल्हा परिषद ज्यांनी लढवली, पंचायत समिती लढवली, आज माझे सहकारी अनिलांना कितीतरी वर्षापासून हा माणूस कुजलाय. आज ह्यांची पण मानसिकता आहे जिल्हा परिषद लढवावी. इथं दयानंद चव्हाण बसले, त्यांना वाटते, मला वाटते जिल्हा परिषद लढवावी, पण आम्ही इथं का बसलो की नाही, मला माझा स्वार्थ नाही, मला माझ्या गावात स्वार्थ बघायचा आहे, म्हणून आम्ही हे करतोय. बास ना, आता आतापर्यंत जिल्हा परिषद पंचायत समिती लढवल्या, किती गावाचा विकास झाला हे सगळ्यांना दिसतंय.
म्हणून आपण जो प्रश्न विचारला, आमचं एकच मागणी आहे, आम्हाला ह्याच्यामध्ये श्रेयवाद त्यांना विरोधकांना वाटत असेल किंवा ज्याला कोणाला वाटत असेल नगर परिषद करून द्यायची नाही, आमचं त्यांना एकच सांगणे, बाबा आम्ही हे काही श्रेयवादासाठी बसलो नाही. आम्हाला व्यापाऱ्यांना आमचे आव्हान आहे तुमच्याकडून की तुमच्यासाठी आम्ही लढतोय, तुमचा व्यवसाय वाढेल, इथे MIDC बसली, गाव येणे झालं, तुमच्या व्यवसायाला तुम्हाला बँका लोन देतील. MSME गव्हर्नमेंटची स्कीम आहे, त्याच्यामध्ये 10 लाख रुपये बिझनेस लोन विदाऊट तारण मिळते. आता आपल्या प्रॉपर्टी कार्ड नसल्यामुळे आपल्याला काहीच मिळत नाही. काही लोक म्हणतात की कुठं लोकांचे सिबिल चांगले आहेत. अहो सगळेच लोकांचे सिबिल नाहीत खराब, बाकीच्यांचे चांगले आहेत, पण सिबिल चांगले असून उपयोग नाही ना. आज माझी प्रॉपर्टी आहे मग 10 लाखाची, कोटीची असेल, पण माझ्या प्रॉपर्टीच्या सातबाऱ्यावर जर शेती असेल तर मला लोन नाही देऊ शकत.
गावच्या विकासासाठी आम्हाला नगरपंचायत किंवा नगर परिषद व्हावी असं ग्रामपंचायत सदस्याचं म्हणणं आहे. आपल्या बरोबर आहेत राष्ट्रवादीच्या उपाध्यक्षा तनुजा शाह. भाभी, काय सांगताल आपण?
Nira ही नगर परिषद व्हायलाच पाहिजे, कारण आजूबाजूची अनेक गावं, वाड्या वस्त्या त्यांचे व्यापार याच्यातून नीरेमधून त्यांची देवाणघेवाण होत असते. त्यासाठी खरोखर Nira नगर परिषद व्हायलाच पाहिजे आणि तेवढी लोकसंख्या पण आहे, त्यामुळं Nira ही पात्र आहे नगर परिषद होण्यासाठी. शिवाय कॉलेज वाढतील, मोठे मोठे हॉस्पिटल वाढतील, त्यासाठी नगर परिषद व्हायलाच पाहिजे.
आपण एका पक्षाच्या पदाधिकारी आहात, मग आपल्या पक्षाचा पाठिंबा आहे काय?
हो, आदरणीय दादांना अण्णांनी आणि प्रमोदनी दोघांनी पत्र दिले, त्याचबरोबर अजित सोनवणेंनी पण पत्र दिलेलं आहे की आदरणीय दादांच्याकडून त्याला मान्यता मिळावी आणि Nira ही नगर परिषद व्हावी.
विद्यमान सदस्य आहेत अनिल अण्णा चव्हाण, हे देखील या उपोषणामध्ये सहभागी झालेले आहेत. अण्णा, काय सांगताल, काय मागणी आहे आपली?
गेले 2-3 वर्षापासून Nira ही नगरपंचायत व्हावी म्हणून आम्ही सातत्याने पाठपुरावा करत आलोय आणि नगर विकास खात्याकडून खरं तर तसं पत्रव्यवहार ग्रामपंचायतीला झालेला आहे. मग नगर खातं असेल किंवा कलेक्टर ऑफिस असेल त्यांच्याकडून सुद्धा पत्रव्यवहार झाला किंवा ठराव पाठवा तुम्ही, परंतु ग्रामपंचायतीने त्याला केराची टोपली दाखवली आणि आम्ही त्या ठिकाणी पत्र बघितल्यानंतर ग्रामसेवकांना विचारलं गेलं की बाबासाहेब पत्र आलंय, तुम्ही मीटिंग लावा, ग्रामसभा घ्या, तर ते टाळाटाळ करत आले. म्हणूनच खरं तर हा आज उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागला.
च्या जनतेची कळकळीची विनंती आहे आणि हे युद्ध पातळीवर झालं पाहिजे, यात राजकारण आणता कामा नये. ज्याला कोणाला जिल्हा परिषद ह्याला उभा त्यांनी जामखेडला जाऊन उभं राहावं आणि त्याची इच्छा पूर्ण करून घ्यावी, पण आता निरेत खेळ करू नये एवढी नम्र विनंती करतो.
सर्वपक्षीय उपोषण आहे, भाजपचे सुरेंद्र जेधे आहेत. अध्यक्ष तुम्ही मला सांगा, नगरपंचायत का व्हावी?
कारण आता ग्रामपंचायत Nira Shivtakar ग्रामपंचायतचा एवढा विस्तार वाढलेला आहे, जवळजवळ 25,000च्या आसपास लोकसंख्या आहे आणि ग्रामपंचायतचं उत्पन्न आणि खर्चाचा जर विचार केला तर त्याला मर्यादा येतात विकास करायला. म्हणजे प्रस्थापित आहेत किंवा विरोधक आहे, उद्या कोणी असेल त्यांना सुद्धा त्या अडचणी येत आहेत. म्हणून जर नगरपंचायत झाली तर जास्तीचा निधी येईल, गाव डेव्हलप होईल, शाळा कॉलेजेस, बाकी आरोग्य या सगळ्या सुविधा मोठ्या प्रमाणात मिळतील. आणि नगर परिषद झाली तर याचा शिवताकर हद्दीमध्ये जर थोडा विस्तार झाला तर आजूबाजूचे लोक रहिवास करतील, इथं पाणी, रस्ता, लाईट सगळ्या व्यवस्था इथं होतील आणि गावाचा विकास होईल, व्यवस्था होतील. त्यासाठी आम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रशासनाकडं लेखी स्वरूपात पाठपुराव्यासाठी मागणी केलेली आहे आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टीकडून Nira शहराच्या वतीनं मी सगळ्या या मागणीसाठी पाठिंबा देत आहे.
मंत्री अजितदादांच्या सहकार्याने आपण आता पुणे जिल्ह्याचे युवा अध्यक्ष आहात, आपला कशा प्रकारे पाठिंबा असेल या उपोषणाला?
हे बघा, आम्ही सह्याद्रीला गेलो होतो, दादांनी वेळ दिली होती. दादांनी स्पष्ट सांगितलंय की माझा ह्या विषयास पाठिंबा आहे, ही कधीच व्हायला पाहिजे, तुम्ही का थांबवली? आणि स्वतः आमदार साहेब आहेत आपले पुरंदरचे विजय बापू शिवतारे, यांना सुद्धा त्यांनी कल्पना दिली की तुम्ही बापू त्याच्यामध्ये स्वतः तुमचे मंत्री आहेत, नगर विकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्यांना सांगून ती रात्री रात्र करून टाका, माझा याच्याशी तुमच्या विषयाबद्दल पाठिंबा आहे. आता महत्वाचा विषय की नगरपंचायत का व्हावी यासाठी सर्व गावांना एकच कळकळीचं विनंती आहे आमची की विकास हा महत्वाचा आहे का डबक्यातच राहायचंय आपल्याला? डबक्यात न राहता समुद्रात पोहायला शिका, 100% गावाचा विकास होईल. राजेश भाऊ काकडेंनी 2008 ला विजन होतं त्यांचं, राजेश भाऊ काकडेंनी स्वतः सांगितलेलं की नगरपंचायत झाल्यानंतर गावाचा विकास होईल. त्यांना माहिती आहे की स्वतः ते आज कारभार करतात त्या गावचा, त्यांना माहिती आहे आज निधी नसल्यामुळे, उपलब्ध नसल्यामुळे आज तो हाकायचा कसा तो कारभार, हे त्यांच्या पुढे मोठं आव्हान आहे. पण जर नगरपंचायत झाली तर इथं सीओ येतील, मोठा मोठे निधी पडेल आणि गावचा 100% विकास होईल. हे राजेश भाऊ काकडेंचा पाठिंबा मी जाहीर सांगतो, राजेश भाऊ काकडेंचा पाठिंबा या गोष्टीसाठी.
मग अडचण काय येते तुम्हाला नगरपंचायत व्हायला, अडचण काय येते?
अडचण ऐका की अडचण तसं नाहीये, अडचण तशी नाहीये. भाऊंचा विषय असा आहे, भाऊ महत्वाचा विषय, भाऊ एज्युकेटेड माणूस आहे, भाऊंना माहितीये जर बाबा आपल्याला काय हे जर नगरपंचायत झाली तर 100% निरेचा विकास होईल. पण भाऊंना बी काय होतंय, एक ती बॉडी आहे विकास आघाडीची, एक पुण्यात येत, एक दोन वार्डात येत, एक वार्डात येत, ती बॉडी आहे ना ती भाऊंच्यावर प्रेशराईज आहे. महत्वाचं सांगतो तुम्हाला.
Nira गावचे ज्येष्ठ ग्रामस्थ आहात आपण, हे उपोषण चाललंय ना, उपोषणाला आपण पाठिंबा दिलाय.
माझा उपोषणाला या नगर परिषद होण्यासाठी या उपोषणाला पाठिंबा आहे. कारण हे आता जे ग्रामपंचायत प्रशासन आहे, गावाची लोकसंख्या 30,000 आहे, मतदार 11,000 आहेत. हे ग्रामपंचायत प्रशासन कोणतंही निवडून येऊ द्या, पण ग्रामपंचायत प्रशासन हा कारभार पाहण्यास सक्षम नाही. कारण का त्यांना त्या सुविधा, ग्रामपंचायतचं बजेट किती लय लय वर्षाला 4 ते 5 कोटी असते. नगर परिषदेचं बजेट किती 1000 ते 1500 कोटी असते. सध्या ग्रामपंचायतीची तुम्हाला सांगतो थकबाकी ग्रामपंचायतीची पाणी पुरवठा वीज बिलाची थकबाकी जवळजवळ 2 कोटी 35 लाख आहे. घरपट्टी थकीत 1 कोटी 45 लाख आहे. पाणीपट्टी थकीत 54,58,000 आहे. मागासवर्गीय निधी जो मागासवर्गीय समाजासाठी खर्च करायचा आहे तो 56 लाख निधी खर्च करू शकत नाही ग्रामपंचायत. पुन्हा आणखी 23-24च्या 15व्या वित्त आयोगानुसार 12 लाख निधी मागासवर्गीयांचा थकीत आहे. 23-24ला 9 लाख आहे. म्हणजे हे ग्रामपंचायत प्रशासन हे खर्च करू शकत नाही. हा बापू मोठे म्हणून आहे, बापू मोठे पार ह्या माणसाचं बघा आता काय स्थिती. हा जवळजवळ 5 वर्ष झालं हेलपाट घालतो, ह्या रस्त्याचं काम होऊ शकत नाही. हा
यांची काय अडचण आहे?
यांची रस्त्याची अडचण आहे. रस्त्याची हा माणूस रोज येतो, 5 वर्ष झाले हेलपाट घालतो, याचं रस्त्याचं काम होऊ शकत नाही. जवळजवळ आम्ही 6 वर्ष झालं आमची प्राथमिक शाळेचं काम चाललंय, ती होऊ शकत नाही. म्हणजे ह्याचा अर्थ ग्रामपंचायत प्रशासन सक्षम नाही हा कारभार बघायला. जर नगरपंचायत किंवा नगर परिषद झाले तर हे होऊ शकतं सहजच. कुठल्याही नॅशनलाइज बँका आम्हाला उभ्या करत नाही कर्जाला. पंतप्रधान घरकुल योजनेला आम्हाला 3 लाख रुपयाला मुकावं लागतंय. हीच ही मागणी आहे की आमची तातडीची ग्रामपंचायत नगर परिषद व्हावी.
करतेत निरेचे सचिन मोरे. सचिनराव, उपोषण आता उपोषणाला बसलेला आहात आपण, काय मागणी आहेत आपल्या?
प्रथमतः राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना मी विनम्र अभिवादन करतो की आज त्यांच्या जयंतीनिमित्त आम्हाला उपोषणाचा योग लाभला. परंतु आमची एक मोठी शोकांतिका आहे की बारामती आम्हाला जवळ आहे आणि आमच्या बारामतीचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजितदादा आहेत. तर दादांचे नेतृत्वाखाली ज्यांनी इथं निवडणूक लढवली आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली सरपंच पद इथं आज आहे nira गावात. पण सरपंच पद असून सुद्धा जर शासनाचं स्मरणपत्र आलं असेल की तुम्ही ग्रामसभा लावा, परंतु संविधानाला न मानणारा वर्ग दिसतोय आपल्याला ह्या nira ग्रामपंचायतमध्ये. तर माझं अजितदादांना एक सांगणं आहे, तुम्ही धडाडीचे कार्यकर्ते आहात, तुम्ही विकासाचं एक मूळ म्हणून ओळखलं जातं. तर तुम्ही जे पदाधिकारी नेमलेत nira गावात त्यातले काही चांगले आहेत की ते nira नगर परिषद होण्यासाठी प्रयत्न करतायत, परंतु काही लोक आहेत ना त्याला पूर्ण विरोध करतायत, कारण त्यांना पंचायत समिती आणि जिल्हा परिषद लढवायची. तर मला त्यांना सांगायचंय की नागरिकांचं जे काही म्हणणं आहे ते त्यांनी ऐकावं, कारण ही तर काही हुकुमशाही नाही, घराणेशाही नाही. मागील काळात तुम्ही म्हणता घराणेशाही, आता काय चाललंय मग? ही घराणेशाही आहे ना. आता तुम्ही नागरिकांचं म्हणणं ऐकायचं नाही, आपल्या पद्धतीने चालून द्यायचं. आम्ही आज 6 महिने झालो पत्रव्यवहार केलाय की तुम्ही ग्रामसभा लावा, ग्रामसभा लावा. आता कार्यकाळ 1 वर्षांनी संपतोय सरपंच पदाचा, तरी दादांनी स्थानिक nira गावात लक्ष घालणं गरजेचं आहे. अन्यथा दादा तुमच्या मागे असणारा गट हा पूर्णपणे निघून जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यात करा. आणि मी एक सामाजिक कार्यकर्ता, माझं जगण्याची सीमा एक आहे की रोजचं 500 रुपये कमवायचे. मला काय दारूचा धंदा टाकायचा नाही, मटका टाकायचा नाही आणि ना कार्यालय करायच्यात. माझं सरळ मार्गे जीवन आहे. दादांनी स्थानिक जे काही अधिकारी नेमलेत आणि ते अधिकारी गलथान कारभार करतायत असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
शेत मंत्रालय आणि गट विकास अधिकारी पंचायत यांनी nira ग्रामपंचायतीला ग्रामसभा घेऊन त्याचा प्रस्ताव पुढे पाठवावा असं पत्र पाठवले, पण ग्रामपंचायत टाळाटाळ करते. ग्रामपंचायतीने फक्त त्यांचं आलेल्या पत्राची अंमलबजावणी करून ग्रामसभा घेऊन तो प्रस्ताव पाठवणं गरजेचं असताना वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पत्राला केराची टोपली दाखवून इथले पदाधिकारी त्याची कारवाई करत नाहीयेत. आमचं असं म्हणणं आहे सीओ साहेबांना आणि गट विकास अधिकारी साहेबांना 39च्या कारवाईसाठी आम्ही मागणी केलेली, ती मागणी पूर्ण करून पहिल्यांदा सरपंच उपसरपंच अपात्र करावेत, त्याशिवाय niraचा कारभार चांगला चालणार नाही. ग्रामसभा लावून 2 दिवसात ग्रामसभा लावून पुढील 2 दिवसात प्रस्ताव पुढे पाठवावा. वरचे अधिकारी जो निर्णय घेतील तो जनतेला मान्य असेल आणि नगरपंचायत व्हावी, काळाची गरज आहे ती. आमच्या गावाला आदर्श सरपंच पुरस्कार मिळालाय आणि सदस्यालाच उपोषणाला बसायला लागतंय, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात ज्यादा आंदोलनं उपोषणं ह्या 5 वर्षात झाल्यात आणि एकाही आंदोलन उपोषणाचा निर्णय झालेला नाही. आदर्श सरपंच पुरस्कार देणाऱ्यांनी दिला कसा ह्याचा आम्हाला सविस्तर उत्तर द्यावं, एवढंच आमचं म्हणणं आहे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. लोकशाहीचा विजय असो.